आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाटप करत यश क्रीडा मंडळाने जनजागृती मोहीम राबवली. परभणी. भारतीय संविधानाच्या उद्देशिका आणि त्यातील मूल्य यांचा विचार जनमानसात रुजवण्यासाठी यश क्रीडा मंडळाच्या वतीने 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर आज परभणी शहरातील विविध शासकीय कार्यालय तसेच सामाजिक कार्यकर्ते यांना संविधान उद्देशिका वाटप करत संविधानाचा विचार रुजवण्यासाठी मोठ्या प्रमाणात हा उपक्रम राबविण्यात आला. यश क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गौतम भराडे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी संविधान दिनानिमित्त विविध जनजागृतीपर उपक्रम घेतले जातात. त्याचाच भाग म्हणून यंदाही संविधान उद्देशिका वाटप कार्यक्रम घेण्यात आला. परभणीच्या निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, परभणी शहर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त मीनानाथ दंडवते तसेच समाज कल्याणचा सहाय्यक आयुक्त गीता गुट्टे यांच्यासह सामाजिक चळवळीत कार्यरत असणारे सामाजिक कार्यकर्ते भाई कीर्तिकुमार बुरांडे यांच्यासह सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक विविध क्षेत्रातील मान्यवरांना संविधानाच्या उद्देशिकेच्या प्रत भेट देऊन जनजागृती मोहीम राबविण्यात आली. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे, मिलिंद घुसळे, राहुल वहिवाळ, अमर गालपाडे, बाळासाहेब सहजराव, शेख अझर यांच्यासह इतरही पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सर्वप्रथम मी सर्व परभणीतील नागरिकांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. यश क्रीडा मंडळाने आज जो स्तुत्य उपक्रम राबवला, संविधान उद्देशिकेचं विविध ठिकाणी वाटप करण्याबाबतची मोहीम, हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत संविधान आपलं काय आहे याबाबतची प्रायमरी माहिती सहजरित्या उपलब्ध होते आणि जनजागृती पण त्या माध्यमातून होते. याच पद्धतीनं, ज्या पद्धतीनं यश क्रीडा मंडळाने आज हा उपक्रम राबवलेला आहे तो कौतुकास्पद आहेच, पण त्याच धर्तीवर इतर सर्व युवा मंडळ, विविध संघटना, NGOs यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त संविधान उद्देशिकेचं माहिती जनसामान्यापर्यंत होण्यासाठी समोर यावे आणि आपले विद्यार्थी जे आपले भावी नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत ही जागृती करण्यासाठी सहकार्य करावी अशी मी सर्वांना विनंती करते.